Ujani जलाशय तेथील वैविध्यपूर्ण पक्षीजीवनासाठी प्रसिद्ध आहे. बदके, करकोचे, पाणकोंबड्या, वेडर्स यासह तीनशेहून अधिक प्रजाती इथे आढळतात. हा महत्त्वपूर्ण जलाशय स्थानिक आणि स्थलांतरित पक्ष्यांना निवारा व मुक्कामासाठी उपयुक्त आहे. Wildlife Research and Conservation Society आणि Solapur वनविभाग यांच्या संयुक्त विद्यमानं उजनी जलाशयात पहिला जलपक्षी गणना कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. हा कार्यक्रम तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी आयोजित केला आहे. वार्षिक आशियाई वॉटर bird सेन्सस अंतर्गत हा जलपक्षी गणना कार्यक्रम घेण्यात येणार आहे. उजनी जलपक्षी गणना हा एक नागरिक विज्ञान कार्यक्रम आहे. या जलपक्षी गणनेद्वारे जलपक्ष्यांची संख्या व त्यांचा विस्तार याबद्दल उपयुक्त माहिती मिळेल, ज्यामुळे जलपक्ष्यांच्या संवर्धनाला व त्यांच्या पाणथळ अधिवासाच्या संरक्षणाला व व्यवस्थापनाला मदत होईल. नोंदणीची अंतिम तारीख अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. इच्छुक पक्षी निरीक्षक व निसर्गप्रेमी डब्ल्यू आर सी एस संस्थेच्या संकेतस्थळावर उपलब्ध असलेले गुगल फॉर्म भरून जलपक्षी गणनेसाठी नोंदणी करू शकतात. Chate, the symbol of merit. Give a final touch to your preparation with Chate. Join crash course for NEET, J E E Mains and C E T. Batch starting from tenth March twenty twenty-four for students appearing for class twelfth Science. For more information and for admission, please visit Chate Coaching Classes near Huma Medical, Satrasta Chowk, Solapur. Contact nine six five seven one eight zero seven double six and double nine seven five seven five one seven two eight.